शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमच्या सर्वांचे.
अनेक वर्षापासून मी साक्षीदार आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये पाची बोटी एकासारख्या नसतात. काम करणारे लोक काम चांगलं झालं वाईट झालं हे सर्व गोष्टी बोलणारे असतात, पण अशा अडचणीच्या कामामध्ये पक्ष टिकवणं पण फार मोठा महत्त्वाचं काम आहे. तुषारजी, तुम्ही असाल, ज्यावेळी इथे काय परिस्थिती होती तुम्ही भोगलेला. मी देखील एका काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मुंबईचा अध्यक्ष होतो. त्यावेळी साहेब नेहमी म्हणाले की आपली ही पक्ष का नाही वाढत. त्यावेळी अनेक गोष्टी होत असताना मी त्यांना नेहमी सांगायचो की पक्ष वाढण्यापेक्षा पक्ष टिकवणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ती कसोटी तुषारजी तुम्ही केलेली आहे, तुमच्याबरोबर असलेले तुमचे सर्व सहकार्यांनी केली आहे आणि तेच काम सचिननी पण देखील या पिंपरी चिंचवडमध्ये करण्याचं काम केलं. ठीक आहे, काम करत असताना काही उणीवा पण त्यांच्याकडनं झाल्या असतील, पण त्या सर्व उणीवा एका बाजूला आणि निष्ठेने काम करणारे लोक ज्यावेळी काम करतात त्यांच्या मागे उभं राहणं हे मी माझं कर्तव्य समजलं आणि म्हणून चांगल्या वाईट गोष्टी असल्या तरी देखील ते बाजूला ठेवून पूर्ण ताकदीने सचिनच्या मागे उभं राहण्याचं काम तुम्ही मी आपण सर्वांनी केलेलं आहे. सचिनजी, तुम्हाला शुभेच्छा देत असताना हा काय राजकीय व्यासपीठ नाही आणि राजकारणाची शुभेच्छा देण्याचा आजचा हा तो दिवस नाही, कारण अजून आघाडीमध्ये वाटाघाटीच चाललेले आहे. तुषारजी, तुम्ही 3 बोलात, आम्ही तर 2 म्हणतोय, बाकीच काहीच मागत नाही. कोणी सोडायचा हाच प्रश्न आहे आणि लोकांच्या मनामध्ये हाच संभ्रम आहे आणि त्यातून पण देखील का होईना सर्व नेते मंडळी मार्गदर्शन विशेषतः मार्ग निश्चितपणे काढते, कारण शेवटी सत्ता आणण्यापेक्षा या सत्ताधारींना खाली खेचणं महत्वाचं आहे, हे जे आता लोकांनी ठरवलेलं आहे. या दृष्टिकोनातूनच महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण काम करण्याचा प्रयत्न आपण करतोय. सचिन, तुम्हाला आता दुसरा राजकीय शुभेच्छा पण मी देऊ शकत नाही, कारण राजकीय शुभेच्छा दिल्या तर एवढे इच्छुक आहेत, मी गाडीत बसताना किती शिव्या घालतील मला माहित नाही. आणि अनेक इच्छुक व्यासपीठावरती आहेत आणि अनेक इच्छुक लाईव्ह बघतायत, जे आलेही नसतील अशी असतील. म्हणून मी तो काय माझा अधिकार नाही, पक्षप्रमुखांचा अधिकार आहे. परंतु एक गोष्ट मला आवर्जून आपल्या पक्षाबद्दल बोलावी लागेल, ज्याचा उल्लेख तुषारजी तुम्ही करताना केलं की कार्यकर्त्याचे निष्ठेने काम करणारे त्यांच्या मागे उभं राहणं जसं आमच्यांचा कर्तव्य आहे तसं पक्षप्रमुखांचा पण देखील कर्तव्य आहे आणि ते प्रामाणिकपणे पार पडून करण्याचं काम करतो. मी 2-3 उदाहरणं मला आवर्जून या चॅनलच्या माध्यमातून द्यावं लागेल. एक, की ज्यावेळी महाविकास आघाडी झाली त्यावेळी महाविकास आघाडीमध्ये आपल्याकडे बहुसंख्येने मेजॉरिटी होती आणि म्हणून अपक्षांची आपल्याला गरज नव्हती.
त्यावेळी अपक्षामध्ये यडलरावजी असतील, अपक्षामध्ये बच्चू कडू जे असतील आणि गडाख असतील, हे असे लॉबीमध्ये भेटले होते. आणि गडाख हे माझे दुसरे जुने सहकारी आहेत, बच्चू यांच्याबरोबर पण मी काम केलेलं आहे. आणि त्यावेळी सहज जात असताना म्हणजे त्यावेळी आताचे मुख्यमंत्री ते वरती गेले, त्यावेळी सांगितलं, त्यावेळी मला काय गडाख काय केलं नाही, आता आम्हाला कोण विचारणार, आता काय तुमचा कोटा पूर्ण झाला, आता आम्हाला काय विचारण्याची गरज लागणार नाही, कारण संख्यात बहुमत आहे. म्हणजे नाही, असं नाही, साहेबांनी मला शब्द दिले आहेत ते होईल.
आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यकर्ताच राहील, शिवसेनेशी कधी गद्दारी करणार नाही, निष्ठेने काम करेल आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी जोपर्यंत श्वासात श्वास आहे, जोपर्यंत हा श्वास सुरू आहे तोपर्यंत प्रामाणिकपणे काम करत राहील. कारण की कुठलीही पार्श्वभूमी नसताना मी फक्त आणि फक्त सर्वसामान्य नागरिक ज्यांच्यासोबत मी राहतो, वावरतो, त्यांच्या आशीर्वादामुळे मी घडलोय. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी घेऊन आलेलो नाहीये. त्यामुळे भविष्याच्या काळामध्ये मला जे काही राजकारणामध्ये या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जे काही प्राप्त झालेलं आहे ते सतत यापुढे देखील मी त्याच मार्गावरचं अवलंबन करून ते जतन करण्याचा प्रयत्न करेन. कधी याचा विसर पडून देणार नाही. आपण जे मला भरभरून या ठिकाणी प्रेम दिलं त्या प्रेमाचा आणि आदराचा मी अतिशय नम्रपणे या ठिकाणी स्वीकार करतो. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करतो. कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
राजकारण्यांनी ज्यावेळेस आपण ज्या इच्छा धरून आता राजकारणात वाटचाल करत आहात त्या इच्छेच्या करता वय, अनुभव, काम करण्याची ताकद आणि समंजसपणा या सगळ्या गोष्टी अत्यंत गरजेच्या असतात. आणि म्हणून आज तुमच्या या वाढदिनी तुम्हाला मनामधल्या ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत, नव्हे तर तुम्हाला जे आमदार व्हायचंय, तुम्हाला तिकीट मिळलं तर तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार, आणि तुम्हाला संधी नाही झाली दुसऱ्या कोणालाही संधी होऊन दे, त्यांच्यासाठी काम करा, एवढंच या ठिकाणी तुम्हाला मनापासून सांगते.
आचार्य खंडोबारायाचरणी मी प्रार्थना करेल की त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या सर्व मनोकामना मनोइच्छा पूर्ण करत आणि त्यांनी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे आपल्या बॅनरच्या माध्यमातून किंवा संपर्काच्या माध्यमातून, त्या सर्व गोष्टी या ठिकाणी प्राप्त त्यांना होत आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सांगितलंय त्या सुद्धा म्हणजे त्यांच्याही पूर्ण होत. कारण की ज्यांना तिकीट मिळेल, कारण की शेवटी तिकीट हा विषय आपल्या हातात नाही, तो श्रेष्ठींच्या हातात आहे. आणि मग कुठल्या मतदारसंघ कोणत्या पक्षाला मिळेल इथून आता सुरुवात आहे. परंतु ज्यांना ज्या पक्षाला तिकीट मिळेल त्या त्या पक्षाने प्रत्येकाचं काम अगदी मनापासून त्या ठिकाणी करावं अशी मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं आणि मावळ लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं मी माननीय सचिन भोसले यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी मनापासून आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि त्यांना विनंती करतो की आपण भाऊंच्या अगोदर आपल्या सर्वांना वाढदिवसाच्या ज्या काही सर्वांनी शुभेच्छा दिल्यात त्याला उत्तर तर आपल्याला द्यावं लागेल.
सच्चा शिवसैनिक असा सगळ्या आता ताईंनी, तुषार भाऊंनी ज्यांचा उल्लेख केला ते आमचे मोठे बंधू पिंपरी चिंचवड शहराचे पक्ष शहर प्रमुख सचिन भाऊ भोसले यांना वाढदिवसाच्या आरोग्यदायी शुभेच्छा देण्यासाठी आमचे मोठे बंधू, वेळोवेळी आम्हाला योग्य मार्गदर्शन करणारे, आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणारे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय आमदार सचिन भाऊ अहिर प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आहेत. त्यांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि सचिन भाऊंना शुभेच्छा देताना जे ताईंनी सांगितलं की खरा शिवसैनिक कसा असावा, जो भ्रष्टाचाराच्या विरोधात कायम आवाज उठवणारा आणि त्याग, समर्पण आणि निस्वार्थ समाजसेवेची भावना ठेवणारा.